स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण पंधरा ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने भारताचे पहिले मानसिक आरोग्य राजदूत म्हणून कोणाला नियुक्त केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दीपिका पदुकोण. डिटेलमध्ये समजून घेऊ. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने दीपिका पदुकोण यांना भारताचे पहिले मानसिक आरोग्य राजदूत म्हणून नियुक्त केले आहे. याचा उद्देश म्हणजे देशात मानसिक आरोग्याविषयी जागरूकता वाढवणे, समाजातील कलंक दूर करणे आणि लोकांना टेलिमानस सारख्या सरकारी मानसिक आरोग्य सेवांचा लाभ घेण्यास प्रोत्साहित करणे आहे. अन्य महत्त्वपूर्ण ब्रँड अँबॅसेडर समजून घेऊ. इंग्लिश प्रीमियर लीगचा भारतातील अधिकृत ब्रँड अँबॅसेडर आहे संजू सॅमसन. विकसित भारत बिल्डथोनचा नवीन ब्रँड अँबॅसेडर आहे शुभांशु शुक्ला. आयर्नमॅन इंडियाची अधिकृत ब्रँड अँबॅसेडर आहे सय्यामी खेर. अठ्ठावीसवी आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा ब्रँड अँबॅसेडर आहे शरद कमल. आयवियर ब्रँड ओकलेचा नवीन ब्रँड अँबॅसेडर आहे शुभमन गिल. मालदीवची ग्लोबल टुरिझम ब्रँड अँबॅसेडर आहे कॅटरीना कैफ. डेटॉलच्या नवीन आयसी कूल पर्सनल केअर रेंजचा ब्रँड अँबॅसेडर आहे एम एस धोनी. ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर आहे नीरज चोपडा. युरिका फोर्ब्सची ब्रँड अँबॅसेडर आहे श्रद्धा कपूर. टेलिफोन कम्युनिकेशन लिमिटेड इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर आहे रोहित शर्मा आणि विसावी मुंबई मॅरेथॉनचा ब्रँड अँबॅसेडर आहे मो फरा. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारताचा पहिला पूर्णतः सौर ऊर्जा संचालित बायोलॉजिकल पार्क कुठे बनवण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे बंगळुरू, कर्नाटक. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताचा पहिला पूर्णतः सौर ऊर्जा संचालित biological park Bannerghatta biological park, Bengaluru, Karnataka येथे बनवण्यात येणार आहे. हे प्राणी संग्रहालय सौर ऊर्जेवर एक मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प उभारून आपली वीज गरज पूर्ण करणार असून त्यामुळे ते देशातील पहिले असे प्राणी संग्रहालय बनेल जे पूर्णपणे सौर ऊर्जा वापरेल. यासाठी त्याला I C I C I फाउंडेशनची मदत मिळाली आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा. गाझा शांतता शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे इजिप्त. गाझा शांतता शिखर परिषद तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी इजिप्तमधील शर्म अल शेख येथे आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत अमेरिका, भारत, इजिप्त, कतार, तुर्की आणि इतर वीसहून अधिक देशांचे नेते सहभागी झाले होते.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इजिप्तचे अध्यक्ष अब्देल फताह अल सिसी यांनी या बैठकीचे अध्यक्षपद भूषवले. या ऐतिहासिक परिषदेत गाझापट्टीतील युद्ध थांबवण्याचा अंतिम करार मान्य करण्यात आला. या करारानुसार युद्धविराम थांबवले जाईल, मानवी मदत सुरळीतपणे पोहोचवली जाईल आणि इस्रायल अ पॅलेस्टाईनमधील राजकीय संवाद पुन्हा सुरू करण्यात येईल. या परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी केले. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा. ऑस्ट्रो हिंद हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या दोन देशांदरम्यान होतो? योग्य उत्तर आहे भारत आणि ऑस्ट्रेलिया. सविस्तर समजून घेऊ. ऑस्ट्रो हिंद हा भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील संयुक्त लष्करी सराव आहे. दोन हजार पंचवीसच्या चौथ्या आवृत्तीचा सराव तेरा ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान ऑस्ट्रेलियाच्या पर्थ येथील इरविन बॅरॅक्समध्ये आयोजित करण्यात आला आहे. या सरावात भारतीय लष्कराच्या एकशे वीस सैनिकांचा समावेश असून त्यात गोरखा रायफल्सच्या बटालियनसह इतर शाखांचे सैनिक सहभागी झाले आहेत. ऑप्शन पण समजून घेऊ. भारत आणि रशियामध्ये इंद्र हा सैन्य सराव आयोजित केला जातो. भारत आणि फ्रान्समध्ये वरुण हा सैन्य सराव आयोजित केला जातो आणि भारत आणि थायलंडमध्ये मैत्री हा सैन्य सराव आयोजित केला जातो. पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा. कोणत्या देशाने जगातील पहिला पाण्याखालील लाईव्ह इंटरव्ह्यू यशस्वीरित्या आयोजित केला होता? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पलाऊ. स्पष्टीकरण समजून घेऊ. पॅसिफिक महासागरातील पलाऊ या छोट्या द्वीप देशाने जगातील पहिला लाईव्ह पाण्याखालील इंटरव्ह्यू आयोजित केला. या ऐतिहासिक इंटरव्ह्यूमध्ये पलाऊचे राष्ट्राध्यक्ष सुरांगेल विप्स ज्युनियर यांनी एस्टोनियाच्या ऑलिम्पिक जलतरणपटू मेर्ले लिव्हांड यांच्याशी संवाद साधला. याचा उद्देश महासागर संवर्धन आणि पर्यावरण संरक्षणाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा होता. या पाण्याखालील संवादासाठी लायफाय टॉकिंग मास्क या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला, ज्यामुळे पाण्याखालील प्रकाशाच्या सहाय्याने ध्वनी संप्रेषण शक्य झाले. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. सत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लापता लेडीज. स्पष्टीकरण पाहू. सत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये लापता लेडीज या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार पटकावला. या चित्रपटाने एकूण तेरा पुरस्कार जिंकून सर्वाधिक पुरस्कारांची कमाई केली. लापता लेडीज या चित्रपटाचे दिग्दर्शन किरण राव यांनी केले असून त्यांनाही सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे. याच चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री क्रिटिक्सचा पुरस्कार हा प्रतिभा रांटा यांना मिळाला. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार हा छाया कदम यांना मिळाला आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार हा रवी किशन यांना मिळाला आहे. हे अन्य प्रमुख पुरस्कार आहेत. आपण पॉज करून बघू शकता किंवा स्क्रीनशॉट काढू शकता. नंतरचा प्रश्न, प्रश्न सातवा. गोबी वाळवंटात जगातील पहिला ड्युअल टॉवर सौर ऊर्जा उष्णता प्रकल्प कोणत्या देशाने सुरू केला आहे? योग्य उत्तर आहे चीन. डिटेलमध्ये समजून घेऊ.
चीनने गोबी वाळवंटात गान्सू प्रांतातील जगातील पहिला ड्युअल टॉवर सौर ऊर्जेवर आधारित ऊर्जा प्रकल्प सुरू केला आहे. हा प्रकल्प दोन दोनशे मीटर उंच टॉवरसह सुमारे सत्तावीस हजार दर्पणांचा वापर करून सूर्यप्रकाश केंद्रित करतो. निर्मित उष्णता पिघललेल्या मिठात साठवली जाते, ज्यामुळे सूर्यास्तानंतरही ऊर्जा निर्माण केली जाऊ शकते. हा प्रकल्प सौर ऊर्जा तंत्रज्ञानात कार्यक्षमता वाढवण्याचा महत्त्वपूर्ण टप्पा मानला जात आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. ओरुणोदोई तीन पॉईंट शून्य योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे आसाम. डिटेलमध्ये समजून घेऊ. ओरुणोदोई तीन पॉईंट शून्य योजना ही आसाम राज्य सरकारने सुरू केली आहे. ही योजना ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांच्या हस्ते सुरू करण्यात आली असून या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना थेट आर्थिक मदत देऊन त्यांचे सक्षमीकरण करणे आहे. यामध्ये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात प्रतिमहा एक हजार दोनशे पन्नास रुपये थेट जमा केले जातात, तर एल पी जी कनेक्शनची माहिती सादर केल्यास अतिरिक्त दोनशे पन्नास रुपयेची मदत मिळते. या योजनेचा मुख्य लाभार्थी गट विधवा, एकल महिला, ट्रान्सजेंडर व्यक्ती आणि दिव्यांग कुटुंबे असून राज्यभर सुमारे अडतीस लाख महिलांना याचा लाभ होणार आहे. पुढचा प्रश्न. प्रश्न नववा. आंतरराष्ट्रीय ई कचरा दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चौदा ऑक्टोबर. स्पष्टीकरण समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय ई कचरा दिवस चौदा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस दोन हजार अठरामध्ये सुरू करण्यात आला होता, ज्याचा उद्देश ई कचऱ्याच्या पुनर्वापराबद्दल जनजागृती वाढवणे आणि त्याच्या योग्य व्यवस्थापनासाठी लोकांना प्रोत्साहित करणे होता. दोन हजार पंचवीसची थीम आहे "Recycle your e waste, it's critical." Last question. प्रश्न दहावा. Times Higher Education World University Ranking दोन हजार सव्वीसमध्ये जागतिक स्तरावर पहिले स्थान कोणत्या विद्यापीठाला मिळाले आहे? योग्य उत्तर आहे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी. डिटेलमध्ये समजून घेऊ. Times Higher Education World University Ranking दोन हजार सव्वीसमध्ये जागतिक स्तरावर पहिले स्थान ब्रिटनच्या ऑक्सफर्ड विद्यापीठाला मिळाले आहे. ऑक्सफर्ड विद्यापीठ सलग दहाव्या वर्षी या रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. वर्ल्ड टॉप थ्री विद्यापीठांमध्ये ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे पहिले स्थान आहे, मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे दुसरे स्थान आहे आणि प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीचे तिसरे स्थान आहे. Times Higher Education World University Ranking दोन हजार सव्वीसनुसार भारतातील टॉप थ्री विद्यापीठांमध्ये भारतीय विज्ञान संस्थान बँगलोरचे प्रथम स्थान, Saveetha Institute of Medical and Technical Sciences चेन्नईचे दुसरे स्थान आणि जामिया मिलिया इस्लामिया दिल्लीचे तिसरे स्थान आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.